चणाडाळ मशरूमची भाजी करणार आहे मी. चणाडाळ मी एकदम थोडी घेतलेली आहे, ते थोडी एक शिटी काढून घेतले मी कुकरला. त्याला लागायला लागणारा कांदा, टोमॅटो, आला लसूण आणि वाटण घेतलेले आणि कढीपत्ता. हे आता मी मशरूम तुम्हाला कापून दाखवते. मस्त चार पाच पाण्यात धुवून घेतलेले. हे पहा, मी आता तेल टाकून घेते. तेल थोडं जास्तीच टाकते. जिरा आणि मोहरी टाकून घेतले दोन तीन दालचिनीचे तुकडे टाक, सांबार पण कांदा टाका, आला लसूण टाकते. आला लसूण मी बारीक केलेले खलबत्त्यात. मीठ टाकून घेते चवीनुसार. कांदा चांगला मऊ होतो म्हणजे पहिले सुरुवात. त्यानंतर मी सांबारपणा काढून घेते. सांबारपणा जरा थोडा स्वादसाठी टाकलेले मी, ते नंतर मी काढून घेते. हां, हे पाय आता मी टोमॅटो टाकून देते. टोमॅटो थोडा मऊ झाल्यावर मी वाटण टाकून घेते आमचा. टोमॅटो मस्त नरम झाला बघा, कांदा टोमॅटो. आता मी वाटण टाकून घेते, खोबरा, जिरा आणि कोथिंबीर. तर मस्त चांगला शिजला आहे. तेल सुटेपर्यंत आपण असा मऊ करून घेता. आता मी मसाला आमचा घरगुती मसाला टाकून घेते. हळद टाकते आणि आमचा ग घरगुती गरम मसाला, हिंग थोडा टाकते. सगळं मस्त की मिश्रण असं मस्त शिजून झालं बघा. आता मी एक शिटी काढून घेतली हा डाळीला, एक चणा डाळ. त्यानंतर मी हे मशरूम टाकून घेते. आता काय करता बघा, आता हे मिश्रण एकत्र करून घेते.
आता मी पाच मिनटं झाकण ठेवून घेते, त्याच्यावर पाणी ठेवते. आता आपण मी झाकण काढून घेते. थोडं पाणी सोडते भाजीला, थोडं पाणी सोडते, मिक्स करून घेते. आपण सात आठ मिनटं ही भाजीला शिजून द्यायची. परत मी झाकण ठेवून घेते. दहा मिनटं चांगले शिजवले. आता झाकण काढून घेते. आपण आपण डाळ शिजले का बघून घेऊ. डाळ शिजल्यास आपली भाजी तयार झाली आहे. खूप सुंदर लागते भाजी चणाडाळ मशरूमची. बघा मैत्रिणी, तुम्हाला जर आवडली असेल तर अशी करून बघा.